नमस्कार, मी सर्जेराव गायकवाड. शिवरत्न न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत. सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असणाऱ्या बालाजी अमाईन्स लिमिटेड यांच्या वतीने तुळजापूर तालुक्यातील सुरतगाव येथील पिण्याच्या पाण्याच्या विहिरीतील गाळ काढण्याचे काम सुरू. तर तामलवाडी येथे साजरा करण्यात येणाऱ्या सुवर्ण महोत्सवी अखंड हरिनाम सप्ताहातील अन्नदानालाही बालाजी अमाईन्सची मदत.
दिवसेंदिवस उन्हाचा तडाखा वाढत आहे. मागील वर्षी कमी पाऊस झाल्याने तलाव, विहिरी कोरड्या पडल्या आहेत. पिण्याच्या पाण्याची टंचाई निर्माण होणार अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. कडक उन्हामुळे विहिरीने तळ गाठला असून अशीच परिस्थिती तुळजापूर तालुक्यातील सुरतगाव येथेही निर्माण झाली आहे. सुरतगावला पिण्याच्या पाण्याचा पुरवठा करणाऱ्या विहिरीतील गाळ सामाजिक कार्यात अग्रेसर असणाऱ्या बालाजी अमाईन्स लिमिटेड यांच्या वतीने काढण्यात येत असून विहिरीतील गाळ उपसा केल्यास थोडीफार पाणी टंचाईवर मात करता येईल. या अनुषंगाने बालाजी अमाईन्सचे कार्यकारी संचालक डी रामरेड्डी यांच्या सहकार्यातून विहिरीतील गाळ उपसा करण्यात येत असून यामुळे पिण्याच्या पाण्याची सोय होणार असल्याचे उपसरपंच बाबासाहेब गुंडे यांनी सांगितले. गावामध्ये बालाजी अमाईन्स लिमिटेड यांच्या वतीने सुसज्ज अशी नवीन स्मशानभूमी, शाळेला रंगरंगोटी, पिण्याच्या पाण्यासाठी टाक्या व विहिरीतील गाळ उपसा अशी विविध कामे करण्यात आल्याने सरपंच, उपसरपंच व ग्रामस्थांनी बालाजी अमाईन्स लिमिटेडचे आभार मानले आहेत. तसेच तामलवाडी येथे यावर्षी अखंड हरिनाम सप्ताहाचे सुवर्ण महोत्सवी वर्ष असल्याने तामलवाडी येथे आध्यात्मिक सोहळा रंगणार आहे. या सोहळ्याच्या अन्नदानासाठीही बालाजी अमाईन्स लिमिटेड यांच्या वतीने मदत देण्यात आली आहे. अशा पद्धतीने तामलवाडीसह परिसरातील गावांना मदतीचा हात देणारी बालाजी अमाईन्स लिमिटेड ही एकमेव कंपनी आहे. या अन्नदानासाठी मदत दिल्याबद्दल देहुकर सांप्रदायिक भजनी मंडळ व ग्रामस्थांच्या वतीने बालाजी अमाईन्स लिमिटेडचे कार्यकारी संचालक डी रामरेड्डी व एन राजेश्वर रेड्डी यांचे आभार व्यक्त करण्यात येत आहे. शिवरत्न न्यूज, सुरतगाव, तामलवाडी.